पंढरपूर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शिंदे समितीचा अहवाल स्वीकारला तर राज्यभर आंदोलन, ओबीसी नेते लक्ष्मण हाके. राज्यातील ग्रामपंचायत आरक्षणाची सोडत तसेच युपीएससीमध्ये मराठा समाजाला न्याय मिळत आहे, याबाबत जरांगे पाटील श्रेय घेत आहेत. हे जर वास्तव आहे, तसेच न्यायमूर्ती शिंदे समितीच्या अहवालानुसार आठ लाख ओबीसी प्रमाणपत्राचे वाटप झाले असेल तर निश्चितच दुर्दैवाने जरांगे पाटील यांचे महाराष्ट्रातील आंदोलन यशस्वी झाले आहे, अशी थेट कबुली ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी दिली आहे. पंढरपूर येथे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी हाके यांनी जरांगे पाटील यांचे आंदोलन यशस्वी झाल्याचे सांगत ओबीसी आंदोलनाबाबत हतबलता व्यक्त केली.
भूमिका अजून पुढं आलेली नाही म्हणून विनंती करतो. ज्या दिवशी आम्ही शिंदे समितीचा अहवाल ॲज it is स्वीकारलाय असं म्हणून जे कोणी घोषणा करतील त्या दिवशी महाराष्ट्र बंद असेल. महाराष्ट्रामधली पन्नास ते साठ टक्के लोकसंख्या इथल्या राज्यकर्त्यांचा करेक्ट कार्यक्रम लावेल.
आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये अनेक मुख्यमंत्री होऊन गेले शरद पवारांपासून, मात्र आत्ताच एवढ्या मोठ्या नोंदी देतात, म्हणजे कुठं तर फडणवीसांच्या काळात ओबीसीचं आरक्षण संपवायचा घाट घातला जातोय का त्या नोंदी?
नाही, माझं म्हणणं असं आहे, आजपर्यंतच्या अनेक मुख्यमंत्र्यांच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीचं एक्झर्शन झालेलं होतं. अशोक चव्हाण असताना सुद्धा झालेलं होतं, नारायण राणे समितीच्या माध्यमातून सुद्धा झालेलं होतं, गायकवाड आयोगाच्या माध्यमातून सुद्धा झालेलं होतं. पण त्या त्यावेळी सन्माननीय न्यायालय असो किंवा सन्माननीय आरक्षणासंदर्भात निर्णय घेण्याला घेतला घेण्यात येणारा किंवा ज्यांना घेण्याचा घटनात्मक अधिकार आहे अशा स्टेट बॅकवर्ड कमिशनकडून वेळोवेळी या बाबतीमध्ये उत्तरं या महाराष्ट्राला मिळालेली आहेत. त्यामुळे हेच मुख्यमंत्री असं नाही म्हणता येणार. याच्या अगोदरच्या अनेक मुख्यमंत्र्यांनी तसे प्रयत्न केलेले आहेत.
एवढ्या मोठ्या प्रमाणावरती.
एवढ्या प्रमाणात हे जर ॲज it is स्वीकारलं तर मग मात्र घटनाबाह्य हे आरक्षणामधली घुसखोरी आहे, ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट आहे, ओबीसी आरक्षणाची घटनात्मक चौकट ब्रेक करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून, मंत्रिमंडळाकडून आणि लोकनियुक्त सरकारकडून होतोय, असा मी डायरेक्ट आरोप ॲज it is जर शिंदे समितीचा अहवाल स्वीकारला तर मी या मुख्यमंत्र्यावर करत आहे.
ओके.